सारणाच्या बाबतीत खूप ऑप्शन उपलब्ध करून देणार आहे तळणीचे मोदक. खूप म्हणजे खूप सोपे आहे बनवायला. म्हणजे जर तुम्ही हे मोदक पहिल्यांदा जरी बनवत असाल तर परफेक्ट होतातच, अजिबात बिघडत नाही. तसेच आपल्याला सारणमध्ये खूप व्हरायटीज आहे, कारण आपण यात पुरण भरू शकतो किंवा ओल्या नारळाचं सारण भरून देखील आपण हे मोदक बनवू शकतो. अशा खूप साऱ्या व्हरायटीज आहे. एक वेगळ्या पद्धतीने आज आपण हे मोदक बनवणार आहोत. हे मोदक महिनाभर तसेच छान खुसखुशीत राहतात, अजिबात चिवट होत नाही आणि यातलं जे सारण आहे ते देखील अजिबात खराब होत नाही. महिना ते दोन महिने टिकतं असं म्हणलं तरी चालेल. तर लगेच आपण रेसिपी पाहूयात. तर आता आवरणासाठी आपण कणिक भिजवून घेऊयात. त्यासाठी ते मी दीड कप मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. यात आपल्याला दोन टेबलस्पून रवा घालायचा आहे. रव्यामुळे मोदक छान खुसखुशीतच राहतात, अजिबात चिवट होत नाही. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात आता आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. दोन ते तीन टेबलस्पून तूप गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यात घालायचं आहे. तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही इथे तेलाचं मोहन देखील घालू शकता. आता आपण जे तुपाचं मोहन घातलेलं आहे ते आपल्याला मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तुपाचं मोहन घातलं की लगेच आपल्याला त्यात हात घालायचा नाही आहे, कारण गरम तूप आहे त्यामुळे हात भाजू शकतो. चमच्याने अगोदर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर असं हाताने चोळून घ्यायचं आहे. मोहन असं मैद्याला व्यवस्थित चोळून झालं की हात आपल्याला मळून घ्यायचं आहे. चपातीसाठी आपण जशी कणिक भिजवतो ना त्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर मग मोदकाला आपल्याला मुरड घालता येणार नाही, कळ्या पाडता येणार नाहीत. त्यामुळे मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे आपल्याला भिजवायचं आहे. आपण यात रवा घातलेला आहे, रवा थोडासा फुगतो त्यामुळे आपल्याला चपातीच्या कन्सिस्टन्सीमध्ये भिजवायचं आहे, म्हणजे अजून थोडंसं घट्ट होईल नंतर. अशा प्रकारे मी हे मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. हे आता आपण थोड्या वेळ रेस्टसाठी ठेवूयात आणि सारण कसं बनवायचं हे पाहूया. तर कढई गरम करायला ठेवले मी आणि कढईत पाऊण कपला थोडेसे कमी तीळ घातलेले आहे. तीळ आता आपल्याला मंद आचेवरती छान भाजून घ्यायचे आहे. तीळ जास्त जाळायचे नाही आणि जास्त कमीही भाजायचे नाही आहे. तीळ असे उडायला सुरुवात झाली की लगेच आपल्याला दहा ते बारा बदाम घालायचे आहे आणि दहा ते बारा काजू घालायचे आहे. तसेच पाऊण कप डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे आणि या सर्व जिन्नस आता एक मिनिटभर फक्त भाजून घ्यायचे आहे लो फ्लेमवरती. हे सर्व जिन्नस असे भाजून घेतल्यामुळे सारण खूप दिवस टिकतं. फक्त डेसिकेटेड कोकोनट आपल्याला चांगलं बघून घ्यायचं आहे, नाहीतर मग हे खराब होऊ शकतं, खवट होऊ शकतं त्यामुळे. तसेच हे आपल्याला जास्त जाळायचंही नाही आहे. याला असा हलकासा गोल्डन कलर यायला सुरुवात झाली, तुम्ही पाहू शकाल. लगेच गॅस बंद करते मी आणि थंड करून घेतल्याच्या नंतर हे मी एका मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे. हे आता आपल्याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर आता आपल्याला बारीक चिरलेला पाऊण कप गूळ घालायचा आहे.
आणि परत हे एकजीव होईपर्यंत छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आता सारणही आपलं तयार झालेलं आहे. सारण आपल्याला जास्त बारीक दळून घ्यायचं नाही आहे, अशा प्रकारे थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. आता सारण आपलं रेडी आहे. लगेच आता आपण मोदक बनवायला घेऊयात. सारण बनवून घेईपर्यंत आपलं पीठही छान रेस्ट झालेलं आहे. परत आपण याला थोडंसं मळून घेऊयात. आता मी पोळी लाटून आणि त्यानंतर त्याचे छोटे छोट्या पुऱ्या कट करून मोदक बनवते. तुम्ही छोट्या छोट्या लाट्या करून डायरेक्ट पुरी लाटून त्याचे देखील मोदक बनवू शकता. पोळीसाठी आपण जशी कणिक घेतो ना त्यापेक्षा थोडी जास्त कणिक घेतलेली आहे मी आणि याची आता आपल्याला पातळ पोळी लाटायची आहे. हे जर पोळपाटाला चिटकत असेल तर थोडासा मैदा लावून घ्यायचा आहे आणि छान पातळ पोळी लाटून घ्यायची आहे याची. मैदा असल्यामुळे शक्यतो हे पोलपाटाला चिटकत नाही, पण जर गव्हाचं पीठ घेतलेलं असेल तर एखाद्या वेळेस जर हे पोलपाटाला चिटकलं तर थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे. मग याची अशी पातळ पोळी लाटून झाली की आपल्याला गोल आकाराच्या ग्लासने किंवा वाटीने याच्या छोट्या छोट्या अशा पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला जेवढा मोदक हवा आहे त्यानुसार याच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहे. मी या वाटीने हे अशा कट करून घेते, म्हणजे आपला परफेक्ट मोदक तयार होईल. ग्लासचा आकार छोटा आहे त्यामुळे याला व्यवस्थित कळ्या पडणार नाही, वाटी परफेक्ट आहे. आता अशा पुऱ्या काढून घ्यायच्या आहे आपल्याला, त्यात सारण भरून घ्यायचं आहे आणि त्याला अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहे. तीन बोटाच्या मदतीने तुम्ही पाहू शकाल, अंगठा आणि शेजारची दोन बोटं. तसे हे मोदक बनवायला खूप सोपे आहे, पण तुम्हाला जर हे अवघड वाटत असेल तर मग तुम्ही पुरणपोळीसारखं यात सारण भरून घ्यायचं, त्याला बंद करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याला वरती एक छान टोक तयार करायचं, म्हणजे टोकदार मोदक तयार होतो. सारण थोडंसं जास्त झालं होतं त्यामुळे मी थोडंसं सारण काढून घेतले आणि याला आता पॅक करून घेते. हलक्या हाताने आपल्याला हे पॅक करायचं आहे. जर आपण जास्त दाबायला गेलं तर याच्या सर्व कळ्या मिटून जातील, मग दिसणार नाही. त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला याला वरती उचलून असं पॅक करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राची जी कणिक आहे ती काढून घ्यायची आहे आणि राहिलेल्या कणकेपासून आपल्याला एक टोक तयार करायचा आहे. मोदक आपला रेडी आहे. किती सुरेख कळ्या आला याला तुम्ही पाहू शकाल. आणि हे मोदक आपण तळणार आहोत, त्यामुळे तळल्याच्या नंतर याच्या कळ्या अजूनच खुलतात, मोकळ्या होतात. आता मी तुम्हाला अजून एक मोदक बनवून दाखवते. लगेच मी दुसरी पुरी घेतलेली आहे, त्यात सारण भरून घेतले आणि त्याला आता अशा पाकळ्या करून घेते. पाकळ्या करायला खरंच जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही असे टोकदार मोदक तयार करून घेऊ शकता. आमच्या गावाकडे तर अजूनही तसेच मोदक बनवतात. अशा पाकळ्या करून मोदक बनवायला वेळ लागतो, गावाकडील लोकांना एवढा वेळ नसतो, त्यामुळे ते सारण भरून टोकदार मोदक तयार करून घेतात. ते मोदक खूप झटपट तयार होतात. पाकळ्या करून झाल्या की मोदक आपल्याला असा दाबून घ्यायचा आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकाल. आता ही जी वरती आलेली एक्स्ट्राची कणिक आहे ती काढून टाकायची आहे आणि राहिलेल्या कणकेपासून याला एक असं टोक करून घ्यायचं आहे. दुसराही मोदक आपला तयार आहे. आता राहिलेले सर्व मोदक मी अशाच प्रकारे तयार करून घेते. तर अर्धे मोदक मी बनवून घेतलेले आहे. किती सुरेख दिसतंय तुम्ही पाहू शकाल. लगेच आपण तळून घेऊयात.
तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यात कढईत जेवढे मावतील तेवढे मोदक तेलात आपल्याला सोडायचे आहेत. तेल आपल्याला एकदम जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे आणि मोदक हाय फ्लेमवरती तळायचे नाही आहे, नाहीतर मग काय होईल, तेल जर खूप जास्त गरम झालेलं असेल तर आपण मोदक टाकल्या टाकल्याच त्याला काळपट कलर येईल आणि मोदक व्यवस्थित तळले जाणार नाही. त्यामुळे कमी तापलेल्या तेलात आणि मीडियम फ्लेमवरती मोदक आपल्याला आरामात तळून घ्यायचे आहे. मोदकावर असं तेल उडवत राहायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने मोदक व्यवस्थित तळला जातो. मोदकाला आता छान कलर यायला सुरुवात झाली. याला हलकासा गोल्डन कलर आला आहे, तुम्ही पाहू शकाल. आपल्याला हे अजून थोडा वेळ तळून घ्यायचे आहेत. एक दोन मिनिट तळून घेतल्याच्या नंतर मोदकाला असा कलर येतो, तुम्ही पाहू शकाल. आणि मोदक खाली काढून घेतल्याच्या नंतर थोड्या वेळ याची कुकिंग प्रोसेस चालूच असते, त्यामुळे याला अजून डार्क कलर येतो. त्यामुळे तेलात असताना जास्त ब्राऊन कलरचे मोदक आपल्याला करून घ्यायचे नाही आहेत. थोडेसे असे ऑरेंज कलरचे मोदक तयार झाले की लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहे. यातलं तेल निथळेपर्यंत लगेच दुसरी बॅच तेलात सोडली होती मी. दुसऱ्या बॅचचे देखील मोदक व्यवस्थित तळलेले आहे, हे देखील मी काढून घेते आता. मोदकाच्या कळ्या छान उमललेल्या आहे आणि किती सुरेख दिसत आहे तुम्ही पाहू शकाल. तर मोदक आपले रेडी आहे आणि किती सुरेख दिसत आहे तुम्ही पाहू शकाल. कळ्याही खूप छान सुरेख पडलेल्या आहे आणि कलरही खूप छान सुरेख आलेला आहे. तसेच हे किती Khuskhushit झालेले आहे तुम्ही पाहू शकाल. तुम्ही एकदा हे नक्की ट्राय करून पहा, खूप आवडतील तुम्हाला. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. Bye bye.
Bye bye.